ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. गॅस सिलेंडरचा ट्रक पलटी झाला असून यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. सावरोळी खारपाडा रस्त्यावर पौंद गावाजवळ केमिकल गॅस टँकर पलटी झाला असून त्यातील काही सिलेंडर लिकेज झाले आहेत. लिकेज असलेले सिलेंडर मॅन्युअली बंद करण्यात आले असून सर्व सुरक्षा यंत्रणा, फायर टेंडर आणि ॲम्ब्युलन्स या ठिकाणी सज्ज आहेत. गाडी मालकाशी संपर्क झालेला असून तो गुजरात येथून स्पॉटवर येण्यासाठी फ्लाईटने निघाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी खबरदारीचा उपाय म्हणून दोन्हीकडची वाहतूक बंद करण्यात आली. सर्व यंत्रणा सज्ज असून पुढील अनर्थ घडू नये यासाठी उपाययोजना केल्या जात आहेत. सावरोळी खारपाडा रस्त्यावर केमिकल गॅस टँकर पलटी झाला. त्यातील काही सिलेंडर लिकेज झाले आहेत. मात्र यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, त्यामुळे घाबरण्याचे कारण नाही. यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी खबरदारीचा उपाय म्हणून दोन्हीकडची वाहतूक बंद करण्यात आलेली आहे.